अहिल्यानगर पारनेर तालुक्यातील गारखिंडी या गावी एका गरीब कुटुंबात झाला. गरिबी नशिबाला पुजलेली असतानाच सर पहिलीला असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि तेव्हापासून त्यांच्या बालपणाची आणि शिक्षणाची संघर्षाची कहाणी सुरू झाली. देवा सर लहानपणापासूनच खूप धाडसी होते. शाळेतून येत असताना रस्त्याला एक बुजलेली विहीर, म्हणजे तिला पाणी नसलेली विहीर, त्या विहिरीमध्ये मांजरीचं पिलू आवाज आला. सरांनी ते पिलू काढण्यासाठी त्या विहिरीत उतरायची सोय नसतानाही दगडांना धरत खाली उतरले आणि वरती येण्याचा प्रयत्न केला, पण येत न येता येत नव्हतं. तोपर्यंत एका मित्राने आईला बोलवून आणलं आणि आईच्या साह्याने त्यांना वरती काढलं. त्यावेळेस त्यांना मारही खावा लागला, पण त्याचवेळी आईने जवळ घेऊन म्हटलं, बबू म्हणतात त्यांना आई, बबू तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं कोणी नाही, पुन्हा अशी चूक करू नको. सरांचं सातवीपर्यंत शिक्षण गावातच झालं. खूप हुशार. आठवीनंतरचं शिक्षण जवळजवळ संपत असेल अशी परिस्थिती असताना त्यांना पुरंदर तालुक्यातील आंबळे गावातील शिक्षण महर्षी मदतीला धावून आले आणि काम करत करत शिकत असताना निबंध लेखन वक्तृत्व स्पर्धेत त्यांनी आपल्या गुणांची ओळख दाखवली. सर हुशार होते आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या आईलाही त्याचा अभिमान होता आणि आई म्हणायची, बबू खूप शिकून मोठा हो. आणि आईपासून लांब राहून सुद्धा सरांनी त्यांच्या विचाराची शिदोरी ती कायम जपली. आणि सर म्हणतात की भुकेला कुठली जात नसते आणि परिस्थितीशी जुळून घेताना लोकांच्या पोटात शिरून राहावे, आईने दिलेले हे विचार त्यांनी कायम जपले आणि पुढील शिक्षणासाठी त्यांनी या गोष्टीचा खूप फायदा झाला त्यांना. सरांचं शिक्षण B electrical M B एपर्यंत झालं आणि हे शिक्षण खूप कष्टाने केलं. पुण्यातील एका नामवंत कंपनीत ते इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून काम करतात. लग्न अगदी साध्या पद्धतीने करून सतत बारा वर्षे लिखाण केल्यानंतर सगळं उलथून टाकलं पाहिजे हा बंडखोर कविता संग्रह प्रकाशित झाला आणि ह्या कविता संग्रहाच्या चार आवृत्ती आणि ह्या कविता संग्रहाला राज्यस्तरीय दहा पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले.
सरांना प्राईड ऑफ महाराष्ट्र हा विशेष पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तसेच आयुष्यातील पहिल्या आंघोळीपासून तर शेवटच्या आंघोळीपर्यंत ज्यांच्या वाट्याला संघर्ष आला, परवड आली, अवहेलना आली, त्या तरी न हारता न डगमगता लढत राहिल्या अशा माझ्या आईसह जगातील सर्व स्त्रियांना समर्पित एक भाकर तीन चुली बहुचर्चित कादंब चारशे चोवीस पानाची कादंबरी आणि ह्या कादंबरीच्या अकरा महिन्यात सोळा आवृत्त्या प्रकाशित झालेल्या. या कादंबरीला पंधरा राज्यस्तरीय पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आले आणि मेंदूची मशागत या ललित कथा संग्रहाची पंधरा दिवसातच दुसरी आवृत्ती प्रकाशित करावी लागली. यावरून आपल्या लक्षात येईल देवासरांचं साहित्य किती प्रभावी आणि प्रतिभावंत आहे. देवासरांनी चारशे अडतीसहून अधिक कवी संमेलनामध्ये भाग घेतला आणि अनेक नामवंत वर्तमानपत्रातनं त्यांचं लिखाण झाले. प्रकाश बाबा आमटे, श्रीपाद सबनीस, पृथ्वीराज चव्हाण अशा तेवीस मान्यवरांच्या मुलाखती घेण्याचं भाग्य सरांना लाभले. सरांची आगामी पुस्तके सूत्रसंचलन कसे करू नये, नंदा कादंबरी आणि ज्याला आई कळाली त्याला बाई कळाली हा कविता संग्रह, दगडाखालची बोटं ही प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. आणि विशेष म्हणजे सरांची एक भाकर तीन चुली या कादंबरीवर लवकरच चित्रपट प्रकाशित होणार आहे. हे सर्व करत असताना समाज भान ठेवून आणि पाय जमिनीवर ठेवून महाराष्ट्र राज्यातील अनेक सामाजिक क्षेत्रात त्यांचं सक्रिय सहभाग, गावातील संगणक लॅब उभारण्यासाठी खारीचा वाटा, महाराष्ट्र कामगार साहित्य परिषद गदिमा पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार, अक्षय सागर साहित्य पुरस्कार, मराठवाडा साहित्य परिषद साहित्य पुरस्कार, बालकवी पुरस्कार, आसो शौर्य काव्य पुरस्कार, नामदेव ढसाळ राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार असे अनेक पुरस्कारांची यादी सरांच्या नावावरती आहे. आपल्याला आपल्या साहित्याला पुरस्कार किती मिळाले यापेक्षा माणसांची डोकी किती नांगरली गेली व सामान्य माणसाच्या जीवनात किती बदल झाला हे महत्त्वाचे अशी सरांची धारणा आहे. आपलं लिखाण साधं असावं, सरळ असावं, ह्या हृदयापासून त्या हृदयापर्यंत पोचेल असं असावं.
आता रडायचं नाही, लढायचं. आत्महत्येपासून प्रवृत्त करणाऱ्या, आईवर पुन्हा पुन्हा प्रेम करायला लावणाऱ्या कादंबरीचे प्रतिभावंत लेखक, साहित्यिक, कवी Deva Zinjad व त्यांच्या साहित्याला टाटा मोटर कला सागर साहित्य विभागाचा मानाचा मुजरा. धन्यवाद.